नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकार शेतकरी, भूमिहीन, महिला व बेरोजगारांसाठी विविध योजना राबवित असते. त्याचाच एक भाग म्हणजे पशुसंवर्धन नाविन्यपूर्ण योजना. अनुसूचित जाती जमाती आणि सामान्य प्रवर्गासाठी अनुदानावर शेळी, मेंढी, गाई, म्हस आणि कोंबड्यांचा वाटप केल्या जाते. तर या योजनेसाठी कोण पात्र आहेत? या योजनेसाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदारांनी यापूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदार हा किमान अठरा वर्षाचा असावा. अर्जदाराला जर पशुपालनाचा अनुभव असेल किंवा प्रमाणपत्र असेल तर त्याला या योजनेमध्ये प्राधान्य दिले जाते. या योजनेमध्ये लागणारी जी कागदपत्रे आहेत ती अर्जदाराचा आधार कार्ड, राशन कार्ड, रहिवासी दाखला, अनुसूचित जाती जमातीसाठी असेल तर जातीचा दाखला, अपत्याचा दाखला किंवा स्वयंघोषणापत्र जोडावा लागतो, रहिवासी दाखला. जर आपण दारिद्र्य रेषेखालील असाल किंवा अपंग असाल त्याचा प्रमाणपत्र, अर्जदार बचत गटाचा असेल तर बचत गटाचा नोंदणी प्रमाणपत्र, अर्जदार जर प्रशिक्षित असेल तर त्याचा प्रमाणपत्र, अर्जदार जर स्वयंरोजगार केंद्रामध्ये नोंदणीकृत असेल त्याचा प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र. या योजनेमध्ये पशुपालनासाठी जमिनीची अत्यावश्यक असल्याने जमिनीचा पुरावा म्हणजे सातबारा नमुना आठ किंवा जर तुमच्याकडे जर जमीन नसेल तर भाडेतत्वावर इतराकडून जमीन घेतल्याचा करारनामा आपल्याला जोडायचा आहे. त्याचप्रमाणे आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला इथे देणे आहे. तर सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपण हा ऑनलाईन अर्ज करू शकता. सदरच्या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या योजनेसाठी अनुदान सामान्य प्रवर्गासाठी या योजनेमध्ये पन्नास टक्के अनुदान दिले जाते, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावर ही योजना राबविली जाते. तर शेळी मेंढी वाटप गटामध्ये शेळ्यांचे आणि मेंढ्यांचे शासकीय दर वेगवेगळे ठरवण्यात आले आहेत. शेळी गटामध्ये उस्मानाबादी, संगमनेरी उच्च वर्गाची जर शेळी असेल तर त्याचा सरकारी दर आठ हजार रुपये प्रति शेळी आहे आणि त्याच वर्गातील एका बोकडासाठी दहा हजार रुपये ठरवण्यात आलेला आहे. तर याची संपूर्ण किंमत जी आहे ती एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस आहे. तर यावरील अनुदान आहे सामान्य वर्गासाठी अठ्ठावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये आणि अनुसूचित जाती जमाती वर्गासाठी त्र्याहत्तर हजार सहाशे एकोणचाळीस. पुढील शेळी गटामध्ये दख्खनी किंवा स्थानिक प्रजातीच्या जे काही शेळ्या आहेत त्यांना प्रति शेळी सहा हजार रुपये दिले जातात आणि त्याच प्रजातीच्या एका बोकडास आठ हजार रुपये दिले जातात.
याची संपूर्ण रक्कम आहे अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एकतीस रुपये आणि यामध्ये अनुदान आहे सामान्य प्रवर्गासाठी एकावन्न हजार सातशे त्र्याहत्तर रुपये आणि अनुसूचित जाती जमातीसाठी एकोणचाळीस हजार एकशे सोळा रुपये. मेंढी गटामध्ये माडग्या प्रजातीच्या किंवा उच्च प्रजातीच्या जे काही मेंढ्या आहेत त्यांना प्रति मेंढी दहा हजार रुपये तसेच त्याच प्रजातीच्या एका बोकडास बारा हजार रुपये दिले जाते. याची संपूर्ण रक्कम आहे एक लाख अठ्ठावीस हजार आठशे पन्नास रुपये आणि त्यावरील अनुदान आहे सत्याहत्तर हजार सहाशे एकोणसाठ रुपये. अनुसूचित जाती जमाती वर्गासाठी शहाण्णव हजार सहाशे अडतीस रुपये अनुदान दिले जाते. साधारण प्रजातीच्या जे काही मेंढ्या आहेत त्यांना प्रति मेंढी आठ हजार रुपये दिले जातात आणि याच प्रजातीच्या एका मेंढास दहा हजार रुपये दिले जातात. त्याची संपूर्ण रक्कम आहे एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये आणि यावरील अनुदान आहे सा आणि यावरील अनुदान आहे सामान्य वर्गासाठी एकावन्न हजार सातशे त्र्याहत्तर रुपये आणि अनुसूचित जाती जमाती वर्गासाठी चौसष्ट हजार चारशे पंचवीस रुपये. तर अशा पद्धतीने लाभार्थ्यांना शासनातर्फे अनुदान दिल्या जात आहे. सदरच्या योजनेमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. आपण शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन मागवलेली सर्व कागदपत्रे अपलोड करून पोचपावती आपल्याला घ्यायची आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.